Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे गेली 8 दिवस सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता गावभर दुमदुमलेल्या नामघोषात, दिंडी मिरवणुकीत आणि भक्तिमय कीर्तनात झाली. सांगता दिवशी ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेची आकर्षक सजवलेल्या रथातून गावातून भव्य मिरवणूक काढली गेली. तर या मिरवणुकीत लहान मुलींनी केलेली रंगभूषा आणि साकारलेले धार्मिक आणि ऐतिहासिक वेशभूषा हे पात्र आकर्षण ठरले. चौका चौकात महिला भक्तांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पूजन करून दिंडीचं स्वागत केलं. रथामागे गावातील भजनी मंडळानं पांडुरंगाच्या अभंग आणि गवळणीचा मधुर स्वर गुंजवला. या सुरेल नादामध्ये अबालवृद्ध, तरुण तरुणी मनसोक्त नाचताना पाहायला मिळाले. तर गावचं वातावरण पांडुरंगाच्या नामघोषानं भारावून गेलं. मिरवणूक मंदिराजवळ पोहोचल्यावर नाममंडपात हरिभक्तपरायण सुनील महाराज मंगळापूरकर यांचं सुश्राव्य हरिकीर्तन झालं. त्यांनी कृष्णाच्या बाललीला भाविकांसमोर उलगडल्या. गोपालकाला म्हणजे केवळ दही दूध वाटण्याचा सोहळा नाही, तर तो समानतेचा आणि समत्वाचा संदेश आहे. कृष्ण प्रत्येकाला समान वाटा देतो, कारण भक्ती ही भेदाभेद जाणत नाही. आजच्या काळात आपणही समाजात भेदभाव न ठेवता प्रत्येकाला न्याय, प्रेम आणि सन्मान देऊ शकलो तर खरा गोपालकाला घडेल आणि हीच खरी हरिनामाची शिकवण आहे, असं सुनील महाराज मंगळापूरकर यांनी म्हटलं.
3च मिनिटं, 3 मिनिटाच्या पुढे वेळ लागणार नाही. देव रात्री का जन्माला, देव चंद्रवंशात का जन्माला आला?
तर कीर्तनातून त्यांनी कृष्णलीला, संत वाङ्मय आणि सामाजिक जाणीवांवर प्रभावी भाष्य केलं.
अज्ञानरूपी अंधकार.
कीर्तनानंतर भाविकांसाठी महाप्रसाद ठेवला गेला. सर्वांनी प्रसाद ग्रहण करून आध्यात्मिक समाधानाचा अनुभव घेतला.
अगोदरचा अवतार सूर्यवंशात होता, श्रीराम. श्रावण महिना भक्तीचा महिना. आपल्याकडे श्रावण आहे, आपल्याकडे श्रावण महिना आहे, पण वृंदावनमध्ये सध्या भाद्रपद महिना चालू आहे. आपलं कॅलेंडर आणि त्यांच्या कॅलेंडरमध्ये फरक आहे. उपवास आपल्याकडे काल होता, तिकडे उपवास आज आहे. तिकडे उपवास आज आहे. त्याचं कारण असं की आपल्याकडे जो टाइम आहे तो टाइम तिकडे सध्या नाही, थोडासा फरक आहे. रात्री 9:39 अष्टमी तिथी चालू झाली.
किती? 9. सगळ्या साधू समाजानं, सगळ्या वैष्णव अनुरागी साधू संतांनी हा विचार केला की रात्र तर आहे पण दुसऱ्या दिवशीच्या रात्री येत नाही, म्हणून अष्टमीला तिथी स्टार्ट झाली की 12 वाजता जन्म करायचा आणि उपवास तिथून पुढे करायचा. पण महाराष्ट्रामध्ये पर्याय नव्हता, कारण महाराष्ट्रामध्ये काय भक्ती फक्त शॉर्टकट आहे आपल्याकडे, तोंडापुरती चव लावतात, बाकीच्या दिवसाला काही महत्व नाही आपल्याकडे. तिकडे उत्तर प्रदेशमध्ये वृंदावनामध्ये अजून भक्ती संप्रदायाचा पचका नाही झाला आणि आपल्याकडे कुठलं क्षेत्र असं सोडलं नाही लोकांनी त्याचा पचका केला नाही, कुठलंच नाही. एवढंच एक राहिलं होतं सप्ताहाचं, का ज्याच्यात गटतट नव्हते, ज्याच्यात कोलाटुड्या नव्हत्या, ज्याच्यात कोणा काही आक्षेप नव्हते, वडावडी नव्हती. पण काही वर्षांपासून, काही दिवसांपासून आपल्याकडे त्याचंही प्रदूषण खूप झालंय. लोकांना काहीच कळत नाही. लोकांना असं वाटतंय की मी अजर अमर आहे आणि मी म्हणेन तेच झालं पाहिजे. हा अहंकार सोडून द्या राजा. पिंपरण्यात काही होऊ शकतं, फक्त तुम्ही मनावर घेतलं पाहिजे. शपथ सांगतो, एकत्र बसा. 2 महिने अगोदर एकत्र बसायचं. किती महिने? 2 महिने. निम एक फळा लिहून टाकायचा, सगळ्या गावाने मिटिंगला यायचं आणि मग ते वातावरण निर्माण करायचं. या गावात मी तुम्हाला सांगतो, इथे पाय ठेवायला कीर्तनाला जागा पुरणार नाही, इतका समाज इथे. माझ्या गावामध्ये 25 गावचे लोक कीर्तन येतात. किती? 25 गावचे. खांडगावला सप्ताह चालू आहे. तुम्ही काही गरीब नाही. अरे केवढा मोठा सप्ताह केला गगनगिरी महाराजांचा. काय तुमचं वर्णन करायचं? किती अन्नदान केलं तर किती सेवा केली तुम्ही. कुठे गेली ती सेवा? बाहेर काढा, बाहेर काढा. त्याच्याशिवाय नाही माझ्या त्या उकळ्या आत नका मरू देऊ. एकत्र करा सगळे, सर्व असं मस्तपैकी सगळ्यांनी एकत्र यायचं, ज्येष्ठ श्रेष्ठांचं मार्गदर्शन घ्यायचं, विद्यमान पिढीनं हातात काम करायचं, मोठ्या माणसाने आशीर्वाद द्यायचा, चला पुढे म्हणायचं आणि तुम्ही साथ द्यायची. काय लागतं काय सत्याला? एवढंच एक क्षेत्र आहे जिथं तुम्हाला काहीच कुणाच्या निमंत्रणाची वाट पाहायची गरज नाही. कसे बसलेत बघा राजावानी, एवढे सभेला तरी बसतील का? पहिल्यापासून एवढेच मी आल्यापासून कौतुक आहे तुमचं, पण इगो सोडा, द्वेष मत्सर सोडा. छान, जबरदस्त, एकदम मस्त, खूप गोड कौतुक करायला शिका. हे सगळे गावचं आहे. नाही तर एवढे टाळकरी उभे करायला तुम्हाला 1 लाख रुपये लागतील. यांचं कौतुक केलं पाहिजे.
हा संपूर्ण सप्ताह यशस्वी करण्यासाठी सप्ताह कमिटीतील सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, काकासाहेब गायकवाड, अजित मांडे, दूध संघाचे संचालक रवींद्र रोहम, अण्णासाहेब वाघचौरे, बाबासाहेब राहिंज, पोलीस पाटील विनोद साळवे, उत्तम नाना राहिंज, दिनकर ठोंबरे, शंकर देशमुख, गंगाराम वाघचौरे, राजेंद्र देशमुख, नवनीत देशमुख, बाळासाहेब निकम, निलेश बागुल, संजय बागुल, राहुल बागुल, शुभम काळे, किशोर जोरवेकर, संतोष वाघचौरे, मच्छिंद्र साळवे, प्रसाद मांडे, पत्रकार सुभाष भालेराव यांसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. तर सप्ताह काळातील सर्व धार्मिक कार्यक्रम हनुमान भजनी मंडळ पिंपरणे यांनी यशस्वी पद्धतीनं पार पाडले. पिंपरणे गावचा हा अखंड हरिनाम सप्ताह भक्ती, एकता आणि सामाजिक संदेश देणारा सोहळा ठरला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.